शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण मौजे निपाणी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या गावच्या प्रगतशील शेतकरी अमर गुंडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. शेतकरी हा शोधाचा जनक समजला जातो. त्याच पद्धतीनं यांनी अल्पभूधारक शेतकरी असताना सुद्धा या अशा माळावर एक चांगले वांग्याचा प्लॉट आपल्याला दिसून येतो. याचं कारण असं आहे की ह्या वांग्याला हे कलम बांधलेलं आहे आणि हेच वैशिष्ट्य याचं आहे. आणि हे बघण्यासाठी आज आपण यांच्या आपल्या ह्या प्लॉटवर तालुका कृषी अधिकारी कळंब श्री सरडे साहेब आणि या गावचे कृषी सहाय्यक मीरा भिसे मॅडम ह्या इथं आलेल्या आहेत आणि आपण आज त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहोत की बाबा ह्या कशा पद्धतीनं तुम्ही डेव्हलप केलं आणि कशा पद्धतीनं इतर शेतकऱ्यांना निरोप देणार आहोत. तर गुंड साहेब नमस्कार.
नमस्कार.
ही तुम्हाला कल्पना कुठून सुचली की बाबा हे ग्राफ्टिंग केल्यानंतर हे असं होईल, काय होईल?
विद्यासागर सर म्हणून मुरुडला होते, त्यांच्यापासून आम्ही त्यांच्या नर्सरीपाशीच काम चालू होतं. मग त्यांनी म्हणले आपण असं रूट स्टॉक करतो. मग त्यांनी विचारलं की बाबा वांग्याचं कलम घ्यायला गेल्यानंतर 1 रुपयापर्यंत एक कलम भेटतंय, तर तुमचं 1 ते 1.5 रुपयापर्यंत कलम मिळतंय.
हा, 1 ते 1.5 रुपयापर्यंत मिळतं.
ह्यांच्या कलमाचे कॉस्टिंग आहे जवळपास एक कलम ही 12 ते 13 रुपयाला एक कलम त्यांच्यापासून भेटतंय.
अच्छा होतं. हा,
मग हे असं काय वेगळं करण्यापेक्षा म्हणलं रेग्युलर करण्यापेक्षा काहीतरी आपण वेगळं करू.
नाही पण 1.5 रुपया कुठं आणि 15 रुपये कुठं? ही ज्यावेळेस तुम्ही खरेदी करताना विचार केला असेल ना, हे कशामुळे भाव, शेवटी वांग्याचंच रोप आहे.
हो, मग हे आपलं जे आहे ते ह्या वांग्याला मुळीचं प्रमाण कमी होतं, ह्यांचा रूट टॉक वेगळा होता.
अच्छा,
रूट टॉकमुळे आम्ही म्हणलं चला काहीतरी थोडंसं नवीन वेगळं काहीतरी करू, रेग्युलर करण्यापेक्षा थोडंसं.
वेगळं आहे. मग तुम्हाला वेगळं काय वाटलं याच्यामध्ये?
ह्याच्यामुळं असं झालं की एक ह्याचं फळधारणा जी आहे ती एक 1.25 महिन्यातच फळधारणा चालू झाली. असं आपण रोप जर आणलं 1 रुपयाचं ते 1.5 रुपयाचं तर त्याला 3 महिने वेटिंग करावं लागतं की फळ त्याच्यापासून येण्यासाठी, 2.5 ते 3.
बरोबर आहे, 2.5 ते 3 महिन्यापर्यंत आपल्याला माल व्हायला चालू व्हायला लागतात.
आणि ह्याचा माल असं होतं की ह्याला फवारणीचा खर्च कमी आहे, ह्याला फवारणीची गरज नाही जास्त.
अच्छा,
म्हणजे ह्याचा रूट टॉक असल्यामुळं ह्याला फवारणी आपली बचत होती.
आता ही जर तुम्ही पंचगंगाचा आहे ही व्हरायटी, बरोबर, म्हणजे आपलं साधं वांग आहे, वरचा प्लॉट आहे तो गॅलन वांग्याचा आहे.
हो.
बरं, दोन्हीमध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
गॅलन आहे. गॅलन जे आहे ते तोडायला सोपं आहे, सगळ्या गोष्टीत व्यवस्थित आहे. ह्याला काटे टोचतात, बाया कामाला यायला नग म्हणतात,
उत्पन्न कसं आहे? हे रूट स्टॉकवर हे पण आहे आणि ते पण आहे, पण रूट जे उत्पन्नाची जे पातळी आहे दोन्हीची, तर ती कशी आहे?
ते पण आहे.
त्याला किती आहे आणि याला किती
दोन्हीची बी पातळी सेमच आहे, फक्त ती आहे ती भावात कमी आहे आणि तोडायला सोपं जाते.
आहे?
ह्याचं जे आहे ते ह्याला भाव राहतंय पण तोडायला जात ते.
हा सर, हा प्रयोग आपल्या तालुक्यामध्ये पहिल्यांदाच झालेला आहे. आपण पण प्लॉट बघितला सगळा, इथं आपल्याला शेंड्याळी दिसली नाही. विशेष म्हणजे माईटचा अटॅक दुसरीकडे दिसतो पण इथं काही दिसलेला नाही. सोबतच याला निमॅटोडचा सर्वात जास्त मोठा धोका असतो, तो पण इथं दिसत नाही. तर एक आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना काय संदेश देणार?
एक आता शेतकरी बांधवांना माझं एकच म्हणणं राहील की सद्यस्थितीमध्ये बाजारभावाची तर गॅरंटी किंवा भाजीपाल्याच्या बाबतीत तर बाजारभावाची खूपच व्हेरिएशन आहे, म्हणजे खूप कमी जास्त आहे. टोमॅटो वांग्याच्या बाबतीत तसंच आहे. तर यामध्ये खर्च कमी करणं आणि उत्पादन वाढवणं हाच एक चांगला मार्ग आहे. मग यावर बरेच प्रयोग करत असताना आपण पॉली हाऊस केले, ग्रीन हाऊस केले, बरेच खर्चिक प्रयोग केले आहेत, परंतु ते करून सुद्धा जे रिझल्ट मिळणार नाहीत ते रिझल्ट या टेक्नॉलॉजीमध्ये रूट झोन वेगळा आणि वरती आपली जी रेग्युलर व्हरायटी आहे ती त्या रूट झोनवरती कलम भरून ही डेव्हलप केली आहे. तर खर्चाच्या प्रचंड खर्च कमी करून एकदम चांगली गुणवत्ता आणि उत्पादनामध्ये वाढ करण्याचा हा खूप चांगला प्रयोग आहे. तर अशाच पद्धतीनं प्रयोग किंवा खर्च कमी केल्याशिवाय आपल्याला आपल्या नेट उत्पन्नात वाढ होणार नाही हे डोळ्यासमोर ठेवून खर्च कमी करून उत्पादन वाढवलं पाहिजे, हा एक माझा सर्वांसाठी संदेश राहील.
आता दुसरं एक असं आहे की हे तर संदेश झाला, पण फवारणीची संख्या कमी असल्यामुळं आपल्या आहारावर जो तो अनिष्ट परिणाम होणार आहे कीटकनाशकांचा, तो सुद्धा ह्या दृष्टीने कमी होऊन जातो.
येस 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 नक्कीच नक्कीच.
म्हणजे आपण ह्याला थोडंसं आहारासाठी सुद्धा आपण प्रिपेअर करू शकतो की बाबा नाही, ह्या वांग्यापेक्षा आपलं हे वांगं जरी झालं तर आपल्या आहारामध्ये जे कीटकनाशकाचे अंश जाणार आहेत ते पण कमी होतील.
आहाराच आहे. उद्या चालून जर रेसिड्यूवर जर आपल्याला बोलायचं झालं तर नक्कीच ह्या वांग्यांमध्ये रेसिड्यूचं प्रमाण कमी राहणार आहे. अर्थातच विष किंवा इतर ज्या घटकांचं आहे ते प्रमाण कमी राहणार आहे आणि हे आरोग्यदायीच वांग राहणार आहे नक्कीच.
आरोग्यदायी. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की आज जर बाजारात बघितलं तर वांग्यासारखा सर्वात जास्त कीटकनाशकाचा खप असणारं दुसरं पीकच नाही भाजीपाल्यामध्ये.
नाही.
वांग, कोबी आणि टोमॅटोवर बी आहे बरोबर.
हा, कोबीपेक्षा सुद्धा वांग्यावर जास्त आहे, कारण शेंडे आळी आणि फळ पोखरणारी आळी ही कव्हरच होत नाही.
वांग्यावर जास्त आहे,
परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्लॉटवर आपल्याला ती दिसून येत नाही.
कव्हर होत नाही,
त्याचाच अर्थ असा आहे की जो रूट स्टॉक वापरून हिने जे कलम बांधलेला आहे आणि त्याच्यावर घेतल्यामुळे ह्या सगळ्या पुढचा तो धोका कमी झाला असं म्हणता येईल.
धोका कमी झालाय.
गुंड साहेब, मला एक सांगा की तुम्ही लागवड केली, आतापर्यंत तुमचा माल किती निघाला याच्यातून आणि किती दिवसात?
आतापर्यंत ही बघा एक 4 महिन्याची लागवड आहे. ह्याच्यापासून पंचगंगाचा माल आपला जवळपास 5-6 टनापर्यंत माल निघालेला आहे ह्याचा.
अच्छा, ओके, हां,
आणि VNR 212 गॅलनचा जवळपास त्याचा 6-6.5 टन माल गेलेला आहे.
अच्छा.
हो.
आणि भावाची सरासरी?
भावाची सरासरी दोन्हीची जर तुलना केली तर पंचगंगाचा भाव ही जवळपास एक 50-60 रुपये किलोच्या हिशोबाने गेलाय.
अच्छा,
आणि पंचगंगाचा ह्या VNR गॅलनचा जी भाव आहे ती एक 10 ते 12 रुपयापर्यंत सरासरी.
गॅलनचा म्हणजे उत्पन्न जे निघालं ते तुम्ही समाधानी याच्यामध्ये.
समाधानी आहे.
परंतु गॅलनमध्ये माल जास्त म्हणजे निघतोय ना,
हो, गॅलन मध्ये कारण ती वेटेड असल्यामुळे त्याचा माल जास्त निघतोय, तरी परवडतंय ती.
हा माल जास्त म्हणजे रेट जरी थोडा कमी असेल तरी माल जास्त निघतोय त्यात.
हो,
आणि बाकी फवारण्या वगैरे तर त्याला रेग्युलर
रेग्युलरच ही दोन्ही सेमच, असं काय नाही की ह्याला वेगळं त्याला वेगळं, असं काय नाही.
फवारण्या आणि तोडणी त्याची सोपी आहे थोडक्यात,
सगळंच त्याचं इतकं सोपं आहे की काय बोलायचंच काम नाही. एक बाईक वाटाण्याच्या शेंगा तोडल्यासारखं तोडायचं,
वाटाण्याच्या शेंगा तोडल्यासारखे तोडीत करायचं
काटे त्याला नाहीत.
काटे नाहीच त्याला.
तर शेतकरी बंधूंनो, जर आपण शेतीमध्ये कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर ही अशी नवीन टेक्नॉलॉजी आपण स्वीकारलीच पाहिजे आणि त्याच्या नादानं आपलं उत्पन्न वाढवलं गेलंच पाहिजे. तर ह्या अशा विविध टेक्नॉलॉजी वापरून जोपर्यंत आपण आपल्या शेतीतलं उत्पादन खर्च कमी करणार नाहीत तोपर्यंत आपलं उत्पन्न वाढणार नाही. बरोबर आहे ना सर?
बरोबर आहे.
बरोबर.
तर अशा पद्धतीने शेती करून आपलं आर्थिक उत्पन्न वाढवून आपल्यासोबत आपल्या कुटुंबाचंही आर्थिक स्तर उंचावला गेला पाहिजे. अशा पद्धतीने शेती करावी ही विनंती. धन्यवाद.